नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
की आपल्या समाजामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये समानता असली पाहिजे, आपल्या भगिनींचं सशक्तीकरण झालं पाहिजे. मला अतिशय सांगताना आनंद होतो की परवा कॅबिनेटमध्ये चर्चा होत असताना महिला बचत गटामध्ये देशात सगळ्यात चांगलं काम जर बचत गटामध्ये कुठे महिलांनी केलं असेल तर महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे, हे या ठिकाणी नमूद केलं गेलं. आणि या आमच्या सर्व भगिनींना आर्थिक शक्ती देऊन महिलांचं सशक्तीकरण करण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी ही माझी लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्रात आणली. आपल्या महाराष्ट्रात येण्यापूर्वी योजना मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मध्य प्रदेशमध्ये अतिशय लोकप्रिय रीतीने ही योजना चालवली. मला अतिशय आनंद आहे की खेड्यापाड्यामध्ये ज्या आपल्या भगिनी आहेत, ज्या आर्थिकदृष्ट्या त्यांना सशक्तीकरण करण्याकरता ही योजना अतिशय उपयोगी होणार आहे. आज अनेक आमच्या भगिनी अशा आहेत की स्वयंरोजगाराच्या माध्यमातून त्यांनी परिवाराची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळलेली आहे. एवढंच नाही तर मला या गोष्टीचा अभिमान आहे की आपण आपल्या देशामध्ये मला माझ्या खात्यातर्फे ई रिक्षाची योजना आणि ई रिक्षा आणायची संधी मिळाली आणि आज या ई रिक्षामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपल्या भगिनींना समाज कल्याण खात्यांकडनं, महिला खात्यांकडनं आणि विशेषतः बँकांकडनं आर्थिक सहकार्य मिळत आहे. पहिल्यांदा महिला आपल्या स्वाभिमानाने उभ्या आहेत. या समाजामधले शोषित, पीडित आणि दलित जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्टीने मागासलेले आहेत, ज्यांना राहायला घर नाही आहे, ज्यांच्या शरीरावर कपडा नाही आहे, याला खायला अन्न नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला परमेश्वर मानून आपण त्यांची सेवा करत राहिलं पाहिजे. हेच पंडित दीनदयाल उपाध्यायांचा विचार हा अंत्योदयाच्या सामाजिक आर्थिक चिंतनामध्ये आहे.
मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो की समाजातल्या शोषित, पीडित, आर्थिकदृष्ट्या वीकर सेक्शनमध्ये येणाऱ्या आपल्या या भगिनींना स्वाभिमानाने जगण्याची संधी आणि मार्ग आणि आर्थिक ताकद माननीय मुख्यमंत्रीजी आपण या योजनेतून दिलेला आहे. मला विश्वास आहे की या योजनेतून मिळणाऱ्या निधीमधून आमच्या भगिनी आपल्या पायावर उभ्या राहतील, सक्षमतेने उभ्या राहतील, कार्यक्षमतेने काम करतील आणि परिवाराची जबाबदारी घेऊन आपल्या परिवाराला गरिबी, भूकमरी आणि बेरोजगारीपासून निश्चितपणे मुक्त करतील असा माझा विश्वास आहे. या योजनेमुळे विशेषतः महिला वर्गामध्ये खूप उत्साह आहे. अनेक ठिकाणी शासनाबद्दलची उत्तम प्रतिक्रिया आहे. आता देवेंद्रजींनी सांगितलं की ज्यांना ही योजना एवढी लोकप्रिय आहे, ती सहन होत नाही, ती बंद करण्याकरता त्यांनी कोर्टाचे दरवाजे ठोठावलेले आहेत. पण मला विश्वास आहे की ज्या निर्धाराने, ज्या कमिटमेंटने या समाजामध्ये महिलांचं सशक्तीकरण व्हावं, सामाजिक समतेबरोबर आर्थिक समता प्रस्थापित.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.